नमस्कार, मी Pratibha Khabale, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत उपीट. नाश्त्याचा प्रकार आहे, सर्वांच्या आवडीचा प्रकार आहे आणि झटपट होणारा देखील आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा असा उपीटचा प्रकार आपण पाहणार आहोत. परफेक्ट मेजरमेंट आणि चवीलाही अतिशय उत्तम असा प्रकार आपण करूया. चला तर उपीट बनवण्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते पाहूया. उपम्यासाठी आपण घेतलेला 1 कप रवा. ज्या कपाने आपण रवा मोजलेला आहे तर त्याच कपाने आपण पाणी घेणार आहोत. हे 3 कप पाणी घ्यायचं आहे. अजून हे थोडंसं मी एक्स्ट्रा टाकते, अर्धा कप पाणी, थोडंसं पातळ होण्यासाठी. 3 कप हे परफेक्ट मेजरमेंट आहे, पण मला थोडंसं पातळ हवं आहे म्हणून मी अर्धा कप एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता मी गॅस चालू करते. त्यानंतर आपण थोडासा रवा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकते. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये रवा टाकून थोडंसं हलकासा भाजून घ्यायचा. लाल कलर येईपर्यंत भाजायचा नाही, थोडा पांढरट असाच ठेवायचा आहे आपल्याला.
रवा हलकासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं उपीट एकदम छान सुटसुटीत होतं. आणि जर तुम्ही कच्चा रवा घातला तर चिकट चिकट उपीट बनतं, म्हणून आपण नेहमी रवा हलकासा का होईना आपण भाजून घ्यायला पाहिजे. सतत हलवत राहायचं आहे म्हणजे करपणार नाही. तर आता मी हे रवा काढून घेते. मी आता रवा काढून घेतलेला आहे एका भांड्यामध्ये. तर आता आपण फोडणी करूया. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल आपलं तापलं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण उडीद डाळ टाकणार आहोत. उडीद डाळीनं खूप छान टेस्ट येते उपीटला. व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. मी एक कांदा घेतलाय, तो व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण मिरची टाकणार आहोत. व्यवस्थित 2 मिनिटे परतवून घ्या, जास्त करपू द्यायचा नाही. हलकासा गोल्डन कलर आला त्याच्यामध्ये कांदा, त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत. त्यासोबत आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहोत. तेलामध्ये कोथिंबीर भाजल्यानंतर खूप छान चव आणि टेस्ट पण खूप छान येते.
आता व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गाजर, टोमॅटो, वाटाणा घालून सुद्धा उपीट बनवू शकता. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकणार नाहीये. आता हे व्यवस्थित भाजून झालंय तर आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचंय. जे आपण मगाशी मेजरमेंट करून घेतलं होतं ते मी गरम पाणी केलेलं आहे. तर हे मी गरम पाणी टाकत आहे त्याच्यामध्ये. गरम पाणी टाकल्याने उपीट खूप छान फुलून येतं आणि टेस्टही खूप छान लागते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं गोडसरपणा यासाठी साखर ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर हे आता 5 मिनिटं उकळी येऊ द्या, कारण जे आपण उडीद डाळ घातलेली आहे ती छान मऊ होईल. मीडियम गॅसवरती आपल्याला छान 1-2 उकळी येऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. 2 मिनिटे आता व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जो भाजून घेतलेला रवा होता तो आता त्याच्यामध्ये मिक्स करायचा. तर मी आता विस्कने मिक्स करणार आहे, म्हणजे गाठी होणार नाही आणि व्यवस्थित मिक्स पण होईल. असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मी झाकण ठेवते. 1-2 मिनिटे झाले की आपण हे काढून घेऊया. तर आता 2 मिनिटे 3 मिनिटे झालेली आहे. तर आता मी उघडून बघते. तर हा आता आपला उपमा रेडी आहे.
तर एकदम छान असा फुललेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलं, त्याच्यावरती आपण शेंगदाणे टाकायचे आहेत. हे मी व्यवस्थित तेलात भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच्यावरती बारीक शेव स्प्रिंकल करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपला उपमा रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.